नमस्कार, म मनाचा विथ अमृतामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कोणतंही ध्यान करणार नाही. आज फक्त आपण एक मनी अबंडन्ससाठीचं जे इंट्रोडक्टरी सेक्शन आहे ते घेणार आहोत. आपण इथून पुढे एक सिरीज चालू करतो आहे ज्यामध्ये कंटिन्यू पैशासाठी आपण ध्यान करणार आहोत, मनी अबंडन्ससाठी ध्यान करणार आहोत. तर तुम्हाला कधी कधी असं वाटतं का, मी एवढं कष्ट केले पण त्या मानाने माझ्याकडे खूप कमी पैसा येतो आहे, किंवा पैसा येतो आहे पण तो ह्या ना त्या कारणाने जातो आहे, खर्च होतो आहे, टिकतच नाही आहे. किंवा असं होतं का की खूप सारे एक्सपेन्सेस वाढत चाललेत, ई एम आय वाढत चाललेत आणि पगार कमी होत चालला आहे. हे सगळं कशामुळे होतं? तर आपल्या आयुष्यात किंवा शरीरात असलेल्या मनी ब्लॉकेजेसमुळे. मनी ब्लॉकेजेस का बरं येत असतील? तर काही जुन्या काळातल्या समजुती आहेत की ज्या आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये पूर्ण फिक्स झालेल्या आहेत, त्यामुळं आपलं मन दुसरं काही ऑफर करायला किंवा मानायला तयारच नसतं. तर त्या कुठल्या की एकतर पैसा खूप वाईट असतो, कमी वेळात जास्त पैसा आला तर तो चुकीच्याच मार्गाने येतो. नंतर पैसा आला की माणूस बिघडतो किंवा मग अंथरूण पाहून पाय पसरावे, आवाक्यापेक्षा जास्त खर्च करू नये, आवाक्यापेक्षा मोठी स्वप्न बघू नयेत. तर हे सगळे मिथ्स आहेत. यामुळं काय होतं, हे एक संस्काराप्रमाणे आपल्या मनात बिंबवले गेले, हे सबकॉन्शियस माइंडमध्ये फिक्स झालेले. त्यामुळं खूप सारे पैसे येतील, आपण खूप श्रीमंत होऊ, खूप असं लक्झुरियस लाईफ जगू, हे आपल्या सबकॉन्शियस माइंडला ॲक्सेप्टच होत नाही ह्या सगळ्या मिथ्समुळं. त्यामुळं आपल्याला मनी अबंडन्स, समृद्धी जी आहे आपण म्हणतो पैशाची समृद्धी, ती भेटत नाही. मग जर आपल्याला असं पैशाची समृद्धी हवी असेल तर आपल्याला हे सगळे ब्लॉकेजेस हे काढावे लागतात आणि हे काढण्यासाठी सगळ्यात उत्तम उपाय म्हणजेच ध्यान साधना, म्हणजेच मेडिटेशन. तर आपण आता एक सिरीज चालू करतात. जसं म्हणतात की कोणतीही गोष्ट एकवीस दिवस सातत्याने मनापासून प्रामाणिकपणे जर केली तर त्याची दखल खुद्द युनिवर्स घेतं. त्याप्रमाणे आपण एकवीस दिवसांचं मनी मेडिटेशन घेणार आहोत, मनी अबंडन्स मेडिटेशन घेणार आहोत. आणि माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की सगळ्यांनी एकवीस दिवस कंटिन्यू माझ्यासोबत हे ध्यान करावं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही टिप्स आणि अशा काही टेक्निक सांगणार आहे की ज्यामुळं तुमच्या म्हणजे आयुष्यातील मनी ब्लॉकेजेस आहेत तर ते हळूहळू कमी व्हायला मदत होणार आहे.
असा ड्रास्टिक चेंज नाही, पण हां, निश्चितच तुम्ही जर मनापासून प्रयत्न केले, मी जे पण सांगेल ते फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर चला तर मग एकवीस दिवसांचं चॅलेंज ॲक्सेप्ट करा आणि आपल्या आयुष्यात पैसा असा पावसासारखा बरसावा यासाठी स्वतःला अलाव करा आणि या सिरीजमध्ये पार्टिसिपेट करा. धन्यवाद.